सुमारे पाच हजार वर्षापूर्वी श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रावर मुखर श्रीकृष्णाच्या मुखरविंदातून निघालेल्या तत्वज्ञानाचा विचार केला असता की आपल्याला समजते की राष्ट्रनिर्माणामध्ये युवकांची भूमिका किती महत्त्वपूर्ण असते. नमस्कार, मी कोड क्रमांक एक साहित्यकेसरी महाकरंडक वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडतोय राष्ट्रनिर्माणामध्ये युवकांची भूमिका. तर मित्रांनो, असं म्हणतात की युवकों के हाथों में वह बल होता है, युवकों के हाथों में वह बल होता है जिसके बलबूते पर ब्रह्मांड अपने आप खुल जाता है. युवकों के हाथों में वह बल होता है जिसके बलबूते पर ब्रह्मांड अपने आप खुल जाता है. जो रास्ते हैं सदियों से बंद, जो रास्ते हैं सदियों से बंद, वह रास्ते युवकों के बलबूते पर अपने आप खुल जाते हैं. प्रस्तुत विषयाला स्पर्श करण्या अगोदर मला काही संकल्पना स्पष्ट करावं असं वाटते. तर युवक म्हणजे काय? युवक म्हणजे ज्याचा इतिहास घोड्यांच्या ताफांनी, तलवारीच्या पाथ्यांनी, ढगाच्या गडगटांनी लिहिला जातो तो म्हणजे युवक. महात्मा गांधी असे म्हणतात की जो वेळेनुसार आपल्या प्रगतीमध्ये बदल करतो तो म्हणजे युवक. स्वामी विवेकानंद असे म्हणतात की जो ज्याच्याकडे ख्रिस्ती मन, इस्लामी शरीर आणि हिंदू विचार असतात तो म्हणजे युवक. ज्याच्यामध्ये या व्यवस्थेला बंड करून उठण्याची ताकद असते तो म्हणजे युवक. तर आपल्या ऐतिहासिक काळापासून हे दिसून येते की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जे योग्य बदल, योग्य विकास घडवून आणला तो आपल्या सोळाव्या त्यांनी आपल्या सोळाव्या वर्षी आपल्या सोळाव्या वर्षी स्व हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधले. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या सोळाव्या वर्षी अध्यात्म अध्यात्मातला अनमोल ग्रंथ ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या बत्तीसाव्या वर्षी या देशासाठी, या रयतेच्या राज्यासाठी बलिदान दिले होते. छत्रपती स्वामी विवेकानंद हे युवकाचे प्रेरणास्थान ओळ म्हणून ओळखले जातात. तर ते म्हणतात की जर त्यांच्या स्वप्नातील शंभर तरुण जग बदलवू शकतात, त्यांच्या स्वप्नातील जर शंभर तरुण जग बदलवू शकतात, तर त्यांच्या स्वप्नातील एक तरुण हा भारत देशाला महासत्ता महासत्ताक बनविल्याशिवाय राहू शकणार नाही. तर आपल्या ऐतिहासिक काळापासून असे दिसू दिसून येते की जो योग्य बदल, योग्य विकास, योग्य समृद्धी आणि सन्मान घडवून आणण्यामध्ये युवकांचे महत्त्व खूप महत्त्वपूर्ण आहे. तर युवकांमध्ये प्रचंड इच्छाशक्ती असते, युवकांमध्ये काम करण्याचा उत्साह असतो, युवकांमध्ये झटपट शिक्षण, सर्जनशीलता, कौशल्य आणि अन्यायाला पेटून उठणारे बंड करण्याची शक्ती युवकांमध्ये असते युवकांमध्ये असते. तर राष्ट्रामध्ये आणि आपल्या समाजामध्ये बदल घ घडवून आणण्याची शक्ती युवकांमध्ये असते. आपल्या प्रतिभेने, आपल्या सर्जनशीलता शक्तीने युवक आपल्या या व्यवस्थेला बंड करून उठला तर समाजामध्ये योग्य बदल घडवून आणल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्या युवकांना काही आव्हानांना सामोरं जावं लागत आहे. सामाजिक, राजनैतिक, शैक्षणिक आव्हानांना सामोरं जावं लागत आहे. आपल्याला आपल्या युवकांना दर्जेदार शिक्षण मिळत नाही. दर्जे अशिक्षित पालक, बेरोजगार पालक, त्यामुळे आपल्या मुलाला ते शाळेत घालत नाहीत. त्यामुळे म काही मुलं शिक्षणापासून वंचित असतात. आणि मुली जर आपल्या ऐतिहासिक काळापासून आपण समजत आलो आहोत की अगोदरपासूनच मुली वंचित राहत असतात, शिक्षणापासून वंचित राहत असतात. तर आपल्याला मुलं आणि मुली दोघांना पण शिक्षणा शिक्षण द्या, उच्च शिक्षित करायला पाहिजे. कारण समाजाचा एकच घटक जर वंचित असला तर समाजाची प्रगती होणार नाही आणि देशाची, राष्ट्राची प्रगती होणार नाही. म्हणून देश देशासाठी मुलींनाही समानतेची संधी द्यायला पाहिजे. असे म्हणतात की जर युवक हा एखाद्या व्यवस्थेला, या आपल्या जे सरकार चालू आहे ते वेगवेगळे रूल्स अँड रेग्युलेशन्स काढत आहे, जे की युवकांच्या फायद्याचे नाहीत. तर युवक जर ह्या व्यवस्थेला बंड करून उठला तर तो नेहमी या व्यवस्थेला व्यवस्थेमध्ये बदल घडवून आणल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, युवक हे काही चुकीच्या मार्गाला जात आहेत. मद्यपान मद्यपान पुन्हा सोशल मीडिया असले वेगवेगळे प्रकल्प करत आहे, त्यामुळे तो त्यामुळे तो चुकीच्या मार्गाने जात आहे. तर मित्रांनो, स्वामी स्वामी विवेकानंदाची बारा जानेवारी ही जयंती, तर युव युवकांचे बारा जानेवारी ही जयंती युवा दिवस म्हणून साजरा केला साजरी केली जाते. तर आपला देश हा एक जगामध्ये तरुण देश म्हणून ओळखला जातो, तरुण देश म्हणून ओळखला जातो. त्यामुळे आपल्या तरुणांची संख्या ही पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे तरुणांची संख्या ही, त्यामुळे त्यांच्यासाठी योग्य नियोजन, योग्य निर्णय व्हायला हवेत. कारण तरुण जर तरुण हा राष्ट्राचा मजबूत भक्कम पाया म्हणून ओळखला जातो. समाजामध्ये तरुण हा अडकलेला आहे. हे राजनी राजनैतिक लोक जाती धर्माच्या वादाखाली तरुणांना भडकवत आहेत. हे त्यामुळे तरुण हे चुकीच्या मार्गाला जात आहेत. एवढे बोलून मी रजा घेतो. धन्यवाद.